वीर हनुमंत याची नेत्रे सावचित मूर्छित शक्ती तेजे.
प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवन पुत्र हनुमान महाराज की जय. असो, रावणानं जी असणारी ब्रह्मशक्ती लक्ष्मणजीवर सोडली होती, शक्ती अशी कडकड कडकड करीत आलेली आहे. त्या शक्तीचं तेज कसं होतं म्हणले, 100 विजासारखं तेज होतं. त्या तेजामुळं सगळी जी वानर सेना होती ती मूर्छित पडलेली आहे. फक्त कोण सावचित राहिलेला आहे? लक्ष्मणजी, प्रभू रामचंद्र आणि वीर हनुमंत एवढेच त्या ठिकाणी सावचित आहेत. बाकी सगळे मूर्छित पडले.
शक्ती देखोनी दुर्धर लक्ष्मण योद्धा वीरधीर दंडलिना अनुमात्र सजोनी शर छेदित.
ती ब्रह्मशक्ती होती महाराज, कडकड करीत आलेली आहे. दारुण अशा प्रकारची शक्ती आहे. लक्ष्मणजी एक तीळभर बी मागं सरायला असं त्यांचं आसन ढळलेलं नाही. अशा प्रकारे आणि त्या शक्तीला सामोरे जाऊ लागलेले आहेत.
शक्ती कडाडिता गगनी लक्ष्मणे विंधोणी बाणी शतधा सांडिली छेदोनी घातली पिटोनी निरालंबी.
लक्ष्मणजींनी पण काय केलेलं आहे? धनुष्याला बाण लावला आणि त्या शक्तीवर किती बाण सोडले? 100 बाण सोडलेले आहेत. सुई सुई करीत बाण गेले, परंतु त्या बाणानं शक्तीला काही झालेलं नाही. ती शक्ती ब्रह्मदेवानं दिलेली होती.
ब्रह्मशक्ती अति निर्वाणी गगनी येताय कडाडुनी लक्ष्मणाच्या संरक्षणी कृपावचनी वदे राम.
ती शक्ती असणारी ब्रह्मशक्ती लक्ष्मणजीच्या दिशेनं येऊ लागलेली आहे, कडकड करीत येऊ लागलेली आहे. ज्याप्रमाणे विजाचा गडगडाट होतो आणि त्याप्रमाणे त्या शक्ती असणार लक्ष्मणजींनी बाण सोडले, परंतु त्या बाणानं काही झालेलं नाही. त्यावेळेस लक्ष्मणजी असणारे राम नामाचं स्मरण करू लागले.
श्रीराम दृष्टी अवलोकन शक्तीची शक्ती केली क्षीण ब्रह्मशक्तीची देवोनी मान राखिले आपण निर्भयत्वे.
ती असणारी कोणाची शक्ती होती? ब्रह्मदेवानं दिलेली ब्रह्मशक्ती होती. आणि त्या शक्तीचा या ठिकाणी मान राखण्यासाठी, कारण ब्रह्मदेवानं पण रावणाला सांगितलं होतं की बाबा, तुला मी रावणा ही शक्ती देत आहे, परंतु ही शक्ती असणारी अवतारी पुरुषावर चालणार नाही. ही शक्ती फक्त असणारे जे जीवजंतू आहेत, जे प्राणी मात्र आहेत, यांच्यावर शक्ती चालाल, अवतारी पुरुषावर शक्ती चालणार नाही. ती शक्ती असणारी लक्ष्मणजी कोण होते? अवतारी पुरुष होते, शेषाचा अवतार होते. त्याच्यामुळं ती ब्रह्मशक्ती लक्ष्मणजीवर चालणार नव्हती, परंतु त्या शक्तीचा आणि मान राखण्यासाठी ती शक्ती असणारे त्या शक्तीला लक्ष्मणजी आणि सामोरे गेलेले आहेत.
श्रीराम शक्ती केली क्षीण, त्यावरी लक्ष्मणे विंदिता बाण, शक्ती पडता पडता जाण, गेली रावण टोपे.
त्यानंतर असणारे या ठिकाणी प्रभू रामचंद्रांना शक्ती सोडलेली आहे, बाण सोडलेले आहेत आणि ती शक्ती असणारी क्षीण केली. क्षीण केल्याच्या नंतर ती शक्ती वापस या ठिकाणी रावणानं दिलेली आहे.
तू ब्रह्मया ती ब्रह्मशक्ती निष्फळ केवी पड शिष्यती, रावणे घेवणी हाती आणि पुढती सौमित्रा.
त्या ठिकाणी रावण त्या शक्तीला म्हणू लागला, हे असणारी शक्ती तू असणार ब्रह्मदेवाची शक्ती आहेस, कारण त्या शक्तीला पण वरदान होतं की अवतारी पुरुषावर चालणार नव्हते. तू असणारी ब्रह्मदेवाची शक्ती आहेस आणि या ठिकाणी वापस कशी काय येत आहेस, असं म्हणून त्या रावणानं ती ब्रह्मशक्ती पुन्हा असणारा लक्ष्मणजीच्या दिशेनं सोडलेली आहे.
म्हणून शक्ती हानिता जाण, लक्ष्मण विंदील तीव्र बाण, येणे भेन रावण हानी आपण दुरोणी.
आणि रावणानं पुन्हा काय विचार केला, जर आपण जवळून शक्ती जर सोडली तर लक्ष्मणजी या शक्तीवर बाण सोडून क्षीण करतील.
सूचक शेषराव काका गोरे वाचक वाचक सॉरी.
त्याच्यामुळे रावणानं काय केलेलं आहे की लांबून असणारी शक्ती आणि लक्ष्मणजीच्या दिशेनं सोडली.
शेषराव काका गोरे वाचक.
पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री.
हरिविठ्ठल श्री.